विधान परिषदसाठी ऍडव्होकेट निलय नाईक व डॉक्टर वजाहत मिर्झा यांचे आमदारकीचे स्वप्न भंगले. विधान परिषदेच्या पाच जागांसाठी भारतीय जनता पार्टीने जाहीर केलेल्या उमेदवारांमध्ये मावळते विधान परिषद आमदार ऍडव्होकेट निलय नाईक यांचा तर काँग्रेसच्या यादीमध्ये मावळते आमदार डॉक्टर वजाहत मिर्झा यांच्या नावाचा समावेश नसल्याने त्यांच्या समर्थकांमध्ये निराशा पसरली आहे. सन दोन हजार अठरा मध्ये ऍडव्होकेट निलय नाईक यांना भाजपातर्फे तर डॉक्टर वजाहत मिर्झा यांना भारतीय राष्ट्रीय काँग्रेसतर्फे विधान परिषदेची आमदारकी मिळाल्याने पुसदकरांमध्ये राजकीय लॉटरी लागल्याची भावना व्यक्त झाली होती. मात्र आता दोघांची सहा वर्षाचा कार्यकाळ संपल्यानंतर दोघांच्याही पक्षातर्फे पुढील टर्मसाठी त्यांना उमेदवारी नाकारली आहे. दरम्यान डॉक्टर वजाहत मिर्झा यांची आमदारकी नसली तरी त्यांचे वक्फ बोर्डचे अध्यक्षपद कायम राहणार आहे. तर मागील वेळी ऍडव्होकेट निलय नाईक यांना भाजपने स्वर्गीय श्री वसंतरावजी नाईक यांचे वारसदार म्हणून आमदारकी दिली होती. यावेळी मात्र वसंतराव नाईक यांच्या जयंतीच्याच दिवशी ऍडव्होकेट निलय नाईक यांना उमेदवारी नाकारली, हा आमदारासाठी दुर्दैवी योगायोग म्हणावा लागेल. तसेच नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत पाच वेळा खासदार राहिलेल्या भावना गवळी यांना शिवसेना शिंदे गटातर्फे लोकसभेची उमेदवारी नाकारण्यात आली होती. खासदारकीची उमेदवारी नाकारताना भावना गवळी यांच्या राजकीय पुनर्वसनचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शब्द दिला होता. त्यामुळे शिवसेनेच्या कोट्यातून माजी खासदार भावना गवळी यांना विधानपरिषदेची उमेदवारी मिळाली आहे. तसेच ऍडव्होकेट निलय नाईक यांनी त्यांच्या आमदारकीच्या कार्यकाळात पुसदचा कोणताही विकास केला नाही. तसेच दुसरे आमदार म्हणजे डॉक्टर वजाहत मिर्झा हे सुद्धा आमदार झाल्यानंतर पुसदमधून मिस्टर इंडियाच झाले होते. त्यांनी सुद्धा कोणतीही विकास कामे केली नाही. त्यामुळे त्यांची उमेदवारी जाणे निश्चितच होते असा सूर राजकीय जाणकार आणि जनतेतून निघत आहे.